जयवंती फाउंडेशन फाउंडेशनचे मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट एआयसीटी न्यू दिल्ली महाराष्ट्र शासन मुंबई विद्यापीठ आणि एम शी संलग्न आमचे कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग कम्प्युटर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन पॉलिटेक्निक कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग बीएससी कोर्सेस इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि कम्प्युटर सायन्स आमचा पत्ता सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकाजवळ ओरुस संपर्क पासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्या नाही त्या विधानसभेची तयारी चाललेली आहे विधानसभेच्या माध्यमातून आम्हाला जे शिवसेनेच्या ज्या सीट आहेत आमच्या त्याच्या माध्यमातून आपण प्रत्येक विधानसभेमध्ये जे शिवसेनेचे उमेदवार आले निवडले ते सन्मान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत त्याच्या माध्यमातून ती निरीक्षक निर्मणी केलेली आहे त्यांची दोन दिवसापासून या विधानसभेमध्ये मिटिंग्स कार्यकर्त्यांना भेटणं चालू आहे त्याच्या माध्यमातून मी काल खेडपासून चालू केलं गुवाहारचा दौरा केला गोहागर म्हणून आज मी आपला कुडाळ मालवणमध्ये आलो आहे कुडाळमध्ये येताना मालवणमध्ये सकाळी मिटिंग केली सकाळी कार्यकर्त्यांना भेटलो त्यांचं त्यांचं सगळं थे, थे, ता ता में -में दोन दिवसामध्ये कार्यकर्त्यांची काय मनोगत आहे मानणं काय त्याच्या माध्यमातून या त्याचे ऐकून आज त्याचा रिपोर्ट करून त्याच्यानंतर आता कुडाळला आलो कुडाळच्या पण मेन मेन कार्यकर्त्यांना भेटलो त्याची पण मिटी होते हा रिपोर्ट करून सन्मान मुख्यमंत्र्यांना दिला जाईल कुडाळमधून भाजपाचे निलेश राणे देखील इच्छुक आहे आपली युती आहे काय सांगाल निलेश राणे देखील इच्छुक आहे आपली युती आहे आता आपण दावा सांगणार आहात का या जागेवरती नाही बघा महा युतीचा उमेदवार असणार चौपन असेल तो सन्मान्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फिड फडणवीस साहेब किंवा अजित पवार साहेब किंवा आपले इथले नेते राणेसाहेब हे जो निर्णय ठरवतील आणि जो महायुतीचा उमेदवार असेल तो आपल्याला निवडून आणायचा आहे हा फक्त सीट ही जी सीट आहे ही शिवसेनेची असल्यामुळे शिवसेनेचा दावा असणार आहे शिवसेनेचे पदाधिकारी त्यांचं असं म्हणणं आहे की लोकसभेला आम्ही बी जे पीला मदत केली त्याच्यामधून विधानसभा आम्हाला शिवसेना मिळावी या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली जिल्हा सगळ्या पदाधिकरण त्याच्या माध्यमातून साहेबांनी इथे आमची नियुक्ती केलेली आहे त्या माध्यमातून तिथलं पूर्ण कार्यकर्त्यांचा सगळं हे बघून आपण त्याचा निर्णय करू या माध्यमातून आपण त्याचा विचार करतोय आणि त्या मीटिंगच्या माध्यमातून दिला जाईल राज्यामध्ये युती आहे पण सिंधुदुर्गामध्ये एवढे युतीमध्ये दुर्ग सुरू आहे सावंतवाड्यामध्ये केसरकर आणि राजन दिल्ली यांच्यामध्ये आरोप प्रकारे होत आहेत काय बघा आता खालच्या लेवलला काय चालत असेल पण शेवट अंतिम निर्णय हा महाराष्ट्रामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवतात आणि त्याच्या माध्यमातून जो निर्णय होईल तो आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मान्य करावा लागेल उद्या जरी आम्ही ही सीट मागितली उद्या ही सीट बीजेपीकडे गेली तर बीजेपीचं काम करणार आणि बीजेपी आम्हाला मिळाली तर आमचं काम करायचं आहे कुडाळ तालुक्यात काहीशी दुस्तुस होती असं चर्चा आहे ती दूर करण्यात तुम्हाला यश मिळालं आहे का आजच्या बैठकीमध्ये काही चर्चा झाली आहे का नाही कार्यकर्ता म्हणजे धुसभूस म्हणजे बघा प्रत्येक कार्यकर्ता पक्षामध्ये असतं ते कायमस्वरूपी असतं त्याच्यामध्ये आपण प्रयत्न करत असतो आणि त्या माध्यमातून मी असेल जिल्हा प्रमुख असेल आणि त्याच्या माध्यमातून जर आमच्या लेवलला मिटवायचा प्रयत्न करतो आणि तो मिटून जाईल महिला जिल्हाध्यक्ष वर्षा कुडाळकरचं काही नाराज आहे असं चर्चा सुरू आहे त्यासंदर्भात आपल्याकडे काही माहिती नाही महिला जिल्हा अध्यक्ष वर्षा कुडाळकरताही या आमच्याच आहेत आमच्यासोबत आहेत आज त्या परवा मीटिंगला पण होत्या त्या माध्यमातून आहे पण त्यांना आता प्रमोशन पाहिजे सगळ्या गोष्टी त्या आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलू आणि योग्य तो निर्णय करू कुडाळ महायुतीचा उमेदवार तुमचा कोण असेल उमेदवार जो मुख्यमंत्री ठरवतील तोच उमेदवार आपल्या नावाची चर्चा आहे कुडाळ मालवण मधून मी <laughs> आलो तुम्ही लोकसभेला पण सांगितलं हम्म नाही पण हे बघा आम्ही पक्षाचं काम करत असतो पक्षाचा आदेश आहे मी इथला संपर्क प्रमुख आहे आणि संपर्क प्रमुख या नात्याने मला या विधानसभेची जबाबदारी आहे ती जबाबदारी सन्मानिय जिल्हा प्रमुख आमच्या सर्व निरीक्षक आमच्या सर्व पदाधिकारी यांनी दिलेली आहे ती जबाबदारी आणि त्याच्यामधून खरोखरच आपण या जिल्हा या विधानसभेमध्ये आपली शिवसेनेची कसं करू शकतो त्याचा सारांश कसं कर करू शकतो हे बघणार की मी आता आमदार वैभव नाईक यांनी निष्ठा यात्रा एकूण महाराष्ट्रात सुरू आहे सिंधुदुर्गात सुद्धा वैभव नाईकांची निष्ठा यात्रा सुरू आहे एकूणच मतदारसंघामध्ये त्याबाबत काही बघा जे आमदार आहेत ते निष्ठा यात्रा काढतील काय करतील हा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे आम्ही आमच्या माहितीचं जे काम चाललंय आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील दोन्ही उपमुख्यमंत्री आणि जे काम करत आहे सरकार या सरकारच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या योजना तरी आमच्या कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवल्या तरी लोक खुश आहेत तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे की तुमचे मुख्य जिल्हा संघटक रुपेश पावसकर यांनी विधानसभा लढवावी अशी चर्चा आहे कार्यकर्ते बघा इच्छुक असणं गुन्हा नाही तुम्हाला सांगतो जेव्हा आम्ही इच्छुकांची यादी तयार करू ते इच्छुक कर असतील त्यांचं पण नाव दिलं जाईल अंतिम निर्णय हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सावंतवाडी जो विधानसभा मतदारसंघ आहे इथे दीपक सरकार आहे मात्र तुमच्याच मित्र पक्षाचे राजन त्यांनी हे वारंवार आरोप करतायत की दीपक केसरकर यांनी कोणतेही काम केले नाही आणि राजन तेरी कशासाठी अशा आशयाचे बॅनर धडकले एकंदर काय सांगाल की निश्चितच केसरकरांनी आपल्या काम केलेलं नाही म्हणून आरोप करतायत की त्यांना तिकीट पाहिजे बघा केसरकर साहेबांनी ते आमचे मंत्री आहेत आणि केसरकर साहेबांनी काम केलं म्हणून येत्या लोकसभेमध्ये त्यांना या लोकसभेमध्ये राणे साहेबांना लीड मिळालेलं आहे काम केलं नसतं तर लीड मिळालं नसतं राजनतेरींचं आणि दीपक केसरकरांची मनजुळ जुळवण्याचं काम तुम्ही करणार आहात का बघा राणे तेले पण माझे मित्र आहेत केसरकर साहेब आमचे नेते आहेत बघा इच्छुक असणं मी मगाशी पण बोलतो आता ते इच्छुक आहेत शेवट अंतिम निर्णय त्या पक्षाचे नेते देवेंद्रजी आहेत आणि आमच्या पक्षाचे नेते मुख्यमंत्री एकनाथ साहेब आहेत हे दोघे ठरवतील काय करायचं शेवट माझ्या मा माध्यमातून मला जो रिपोर्ट येतो तो मी देईन दोघांची अशी आहे की दीपक महिना पक्षातून काढून टाका म्हणून ते साहेबांना भेटले आ राजन टेले पक्षातून काढा म्हणून दीपक बाईंचं स्टेटमेंट होत दोघंही एकमेकांना पक्षातून काढा म्हणून मागणी करताय बघा आपण मंत्री पदावरून हकालपट्टी करा असं राजन टेले म्हणतात मला बघा मला एवढंच सांगितलं तुम्हाला की आपण महायुतीमध्ये काम करतोय महायुतीमध्ये शिवसेना बीजेपी राष्ट्रवादी अजित पवार गट आम्ही एकत्र म्हणून काम करतोय तर एकत्र काम करत असताना आपण आपलं पक्षाबद्दल काही त्यांना काढून टाका येणं काढून हे आपल्या हातीत नाहीये आपल्या पद्धतीने बघा इच्छुक असल्यामुळे कोण दावे करत असतील किंवा आरोप करत असतील त्या आरोपाला मी बोलू शकतो मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात अविनाश जाधव मनसेचे उभे राहणार अशी चर्चा आहे काय असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज ला फॉलो करायला विसरू नका